बरं मुंशीराम भाऊ, केवढा खोडा आहे तुमच्या धुऱ्या राजा, उचला हे झटकनी नेऊन टाका रस्त्यात. हा कोणाची ताकद आहे का हे वलाण्याची मग? बरं शिवलाल उचल बरं, देऊ लेका रस्त्यात टाकून. तुला बरी आयडिया दिली का मुंशीराम भाऊ? माझ्या वजन नाही उचलले जात ना, म्हणजे कंबरमध्ये गॅप पडली नाही का तुम्हाला माहीत नाही का? हा माझ्यानं अजिबात जमत नाही राजा वजन उचलणं तर आपल्या ज्यांना पण नाही. तुम्हाला माझा पहिले क्विंटलचा पोतो उचलो मी, हा पण आता बापा दोन किलोचं बाचकही उचलले जात नाही माझ्यानं. लय परिस्थिती अवघड आहे माझी वजन उचल्याची.
चाटा मारत्या शिवल्या या वयात मा बुड्याला लावलं कामाला यानं. हा, उचला खोड. आता सांगा मा बुड्याला जर चमक भरली तर दवाखान्यात जाता जाता पैसे लावता लावता माही थंडी गार होईल. पण मा बुड्याला डोकसं नाही ना भाऊ. बुड्या नुसता पिना मारायचे कामं करते न भलाचा भलाच राहते.
आता या वयात माझ्या जमते काय गड्या? हं खोडं उचलणं मला वाटलं बा आहे तू आता मदत करायला. हं जसा हातभार लावला असता तर नेलं असतं त्यातलं खोड. काय गड्या माणूस असतो तू शिवलाल का? आता लेका तू हात वर केले बा. पोरगा एवढा मोठा जवान पंडित, हा याने मागे ठेवून राहिले का त्याच्या बोकांडीवर? हा डोक्यावर द्यायला ठेवून की खप्पा खप्पा नेते तटलो. हा जवान पोट्टा काय का माझा तुमचा? तुम्हाला काय रिस्के घ्यायला लागतात? हा एवढा मोठा पैलवान तुमच्या घरात असल्यावर. हा त्या तिकडे का मागे मागे दबून राहिला? इकडे ये ना, हे उचल ना खोड घे ना, नेन रस्त्यावर लोक झटकन रे.
ए, मी नेऊ का खोड? हा अरे खोड जर मी डोक्यावर घेतलं मी जमीन मध्ये जाईल. हा पहिलेच तर राजा दीड फुट जावा मी. हा आणि त्यातल्या त्यात मला खोड उचलायला लावता का तुम्ही? त्यानं काही होत नाही बा. हे हिसके घे धंदे तुम्हाला नेणं असेल तर न्या, नाही तर राहू द्या.
श्रीराम भाऊ अटीच तुमच्या पोरानं हातवर केले राजा. सांगा आता तुमचा पोरगा तर तुमच्याकडून नाही राजा हो. हा, तुमच्या वावरातून गाडे घोडे गेले चालतात का लोकांचे सांगा? हं? हतारी लावली ना तुमच्या वावरातून, रस्ता वाढला ना बुवा, आणि तुमच्या पोऱ्याला काहीच वाटून नाही राहिलं त्याचं जराशी की लाज नाही बा त्याला, खोलण्यात नाही म्हणते आता. सांगा बा मुंशीराम भाऊ.
काय शिवलाल भाऊ नुसतं बोट घालेच काम हो. हितभर असले की हातभर सांगायचं. मा बुड्या राजा बायकून नेऊन राहिल बा काय घेणार द्या तुम्ही. हा शेजारा बाराशी आमचे चांगले संबंध आहेत ना बा, वाईट ना करू ना. हा, कोणाशी काही काम पडते ना बा.
पहा हो बा, हा पहा आता मी तुम्हाला ऐकून देऊ राहिला का भाऊ? सांगा बा. हो बा मी तुमचं तुम्ही पहा बा काय आहे तर आपल्याला काही घेणं देणं नाही बा. चाललो मी मग तुमच्या शेंडीत. हा तुम्हाला चांगलं सांगा बा, तुम्ही तर आमच्यावर उलटून राहिले बा. काय करा बा तुमचं? हं? नाही बाबा हे बदनामी कोण पोचू? हा आप नाही बा, आपण आपण उभी नाही राहतो टिसा. चाललो मी. शिवलाल थांब ना, अ थांब ना, अ अरे जाऊ दे ते लाईन आहे ना ते पोट्ट काय त्याच्या नाही लागला तू. अ बाबा ते तुमचं तुम्ही बाबा, आपल्याला घेणं देणं नाही काही. तुमचा पोरगा कसा बोलून राहिला लेका मारत्या बोलला म्हणता आणि आता खोड उचला लागलं असतं आपल्याला. हं? यानं काय गोड बोलू बोलू खोड घेतलं असतं उचलून आपल्याला कुठे बापा. हं? काय शिवलाल शिवला पोळ्या हिसकी हा घे हिसकी. हा मलाच घ्यायला लागणार टोले. मी नाही इकून तिकून त्याला सुतुपातीला आलता गोड बोलून काम करून घेतो तुम्ही. हा त्याच्या डोक्यावर खोड दिलं असतं ना म्या. हा म्हणतात चबरला तू घेणं देणं. हा तुला का लोकांना कामं नाही करून घेतायत बिनबुळ्या मळक्या.
का आले फालतू अगोपणा करून राहिले आणि काय त्या रस्त्यात खोळ टाकून राहिले घेऊन ना देणं जाऊ द्या ना काय रस्ता काय झिंजून राहिला काय? पण तुम्हाला मोठा खाज आहे हे तुम्हाला कोण सांगीन बापा आपण बोललो तर आपण वाईट हा. तुम्ही मला शांतता घेणं ना देणं.
उचल बरं उचल चाल दे माडोक्षार दे चाल मी घेऊन जातो तिकडे.
मग हेच की मला काय करावं लागते. हो देतो ना उचलून तुम्हाला.
येणार गाड्या उचल ना.
आता नाही उचलल्या जात ना.
वयाचा होतोच का खपाल काही खोड उचललं का खांद्या हा का तू तर निकळलं का डंगऱ्या फाशीपेक्षा बेकारस. वा हो मेलो हो बाबा बाबा भारी अरे हो हो मारत्या मारत्या पुढे जाय ना तू रस्ता दाखवून मुले.
या या मा मग मग
बापा फालतूची टोली घेऊन राहिलो आम्ही घेऊन ना दे ना.
त्याचे शांताराम भाऊ काल सोडलं तुम्ही त्या मुळशीरामले दोन चार हवळ्यात मारते त्याच्या सरकार करते तुम्ही त्याले. भांडणं करता का आपल्या कुयात कुठे भांडणं करणार भांडणं करून कोणी पुढे गेलं काय किरकिर करून जाऊ दे ना. हा आज ना काल त्याला समजीनच जाऊ दे ना सुधरीनच ना तो. शांताराम भाऊ तुम्ही भांडणाले खूप भेता राजा घेणार देणं. हा दोन चार हवळ्यात मारा लागत होते, नाही मला ऑर्डर देते मी त्याला झोपकला असता असे ना मग मारते बाप हा दोस्ता बाप असला तर काय करता तुम तुम्हाला अडवलं ना द्या ना. हा माहिती तही पाहतली मस्त गेलती पण तुमच्या यान चूप होतो मी. सांग गावातले सारे भांडणं आपण मोडतो आणि स्वतः आपणच भांडणं करता का सांगतो आता. हा साऱ्या गावात मान सन्मान देतात कुठे काय झालं की आपल्याला बोलवतात. हा आणि आपले भांडणं करणं सोपते काय सांगतो तो मूर्ख आहे मग आपण त्याच्या नांदी लागतो काय? हा मूर्खाच्या नांदी तो मुंशिराम मूर्ख आहे तर आपण मूर्ख आहे बाबा. हा तर बाप मला काही घेणं देणं नाही तुमचा रस्ता आहे बा तुम्ही पाहत बसा बा काय आहे तर. हा मी काय फालतू म्हणतात पडवा घेणं ना देणं.
काय बा झाबरू आपलं गाडा कोण अडवलं रे मला माहित पडलं बा.
मुंशीराम अडवलं तर गाडा आपलं.
हो रे पण आपण तर नेहमीच जातो की त्या रस्त्यानं मग काहून आज अडवलं गाडा आपलं?
काय माहित बा ते नाही माहित तो म्हणे तुमचा रस्ता नाही म्हणे इकून आणि तुम्ही आपल्या वावरातून गाडा न्यायचं नाही म्हणे. हा दिसलं तर म्हणे हात पाय तोडीन म्हणे तुमचे भांडला बा तो. हा शांता काय डोक्याला ताप घेऊन राहिली ते जाऊ दे त्या मुंशा कुठे ध्यानात ना ध्यानात घेत हा? जाऊ दे ना. हा राग यायला त्याला कशाला आलाय काय माहित. हा राग शांत झाला की जाऊ दे तू आपलं गाडा तर टेन्शन न घेऊ बरं.
मी बोलूच नका ना व, तुम्ही ना तर एक डझन बांगड्या घालेला आहात. मी पाहिजे होती तर ती मग सांगलं असतं त्या मुंगशाले कसा शांताचा झटका तर मारतो म्हणते तो आहे की नाही मारतो मारणं का सोपी आहे का रे म्हणा आता ये बरं मारायला म्हणा.
शांता भांडणं करून काय उपयोग होणार आहे का? आणि तू आता मलेच काय बोलून राहिली काही फायदा नाही बा भांडण्यात. हा जाऊ दे ना तू टेन्शन घेऊन राह आहे ना दुसरा रस्ता आपल्याला. नाही नाही मावशी शांताराम भाऊ असेच भेतात. हा प्रेमा प्रेमानं साऱ्या गोष्टी घेतात. लोक दादागिऱ्या करतात ना मग. हा मग तर म्हणतील तुम्ही वावरात येऊ नका. हा धुरे अरे पाय नका ठेव. हा, मग आपल्याला आपल्या वावरातून देतील काही काही दिवसांनी काढून कधलं काय ऐकतं यायचं. हा त्या शांताराम भाऊचं नका ऐकू.
तर आहेच ना रे आता जर तो गाडा घेऊन जाऊ नाही देऊ राहिला आपल्याला तर पुढे जाऊ देईन का मग? हे आताच काही ना काही करावं लागेल नाही तर मग तो असाच शपारीन ना तो जाऊच नाही देणार आपल्याला आणि आपला रस्ता आहे नाही तर काय तर. हा त्याला कोण म्हणते त्याला कोणतरी मला वाटते शिकून दिलं त्याले म्हणून तर तो असं बोलून राहिला आता.
आता बा हे गरमागरमीचे कामं नसतात जवळ शांतता ठेवणं. हा काही नाही होत ना जाऊ देतो आपलं गाडं.
अह ते ना जमे आता. चल रे झाबरू, गाळं जुत बरं, जाऊ आपण आपण त्याच रस्त्याने जाऊ आता आणि पाहू अळवते का गाळं तर, मग सांगू त्याला गाळं अळवल्यावर काय आहे तर.
मावशी चाल. तू काय भांडणं करून राहिली बाईची जात फालतू घेणं देणं काही गरज नाही ना भांडणाची. होते ना तो तसाच थंडा होते ना. हा, भांडणं करून काय फायदा नाही बा. फालतू कोर्टा काढते फालतू मग असं माझं डोकं दुखते बा. हं? अगं बना करू नको.
अ, त्याला आता काही म्हटलं नाही तर तो अशीच वाट फाईन ना, असा शपारीन ना तो जाऊ नाही देणार ना आपल्याला. आपला का रस्ता नाही का तर तू सांगा तुम्ही मला. चल बरं झाबरू, गाळं जुत बरं, चाल. या काकाचं काय ऐकू नको बापा, चल बरं लवकर.
चल मावशी, हा माणूस काही खरा नाही. शांता थांब ना, थांब ना.
आता नाही थांबत हे शांता. हा आता त्या मुनशाला हात पाहूनच येते शांता.
बाप्पा भांडणं आता मोडता मोडता जाते, काही खरं नाही आता. हा शांता बैठली ना. त्या लागीन बाबा फालतू मारीन गिरीन त्याला घर होईना जात. हे ढोरं कधी नेतर तू चालायले हो? हा टाइमपास करून आला तू. बा गगन नेतो थांब ना जरासा. हा, आता भाकर खाऊन आलो बा, आता सोडतो मी. टाइमपास नाही चालणार रे बा, नाही तर मग बापूला काढून टाकायला लागेल तुला कामावर. हा असं असते का कुठे? ढोरं उपाशी आहे ते समजून नाही आला का तुला? हा? हा? तुला स्वतः कसं खायला पाहिजे रे. गगन भाऊ नेतो ना बा चालायले नेतो ना. हा काय राजा माणसं आहे तुम्ही. हा, बाप्पू गिप्पूल काय सांगू नका राजा शांताराम भाऊले नेतो बा मी. लोळसली आणि उंदरी हेपल्या मारतात माणसाले. हा पहा आता या गगनाले शंभर पुशाला काही समजत नाही, पण आहे आपल्याला धमक्या देऊन राहिला कामावून काढून टाकायच्या सांगा. अरे ढोरं घेऊन जाय, हा फुगून आले पाहिजे ते बी. हा नाही तर मग काय सरलंच नाही धमक नाही ऐकणार नाही. संध्याकाळी मी पायाला येईन, फुगले की नाही फुगले तर. आणि मग बाप्पूला निरोप देऊन तुला काढून टाकायला सांगून देऊन राहिलो मी. हा गगन नाही ना आणतो ना बापा, फुगूनच आणतो ना ढोरं, तू टेन्शन न घेऊ ना. हा बाप्पू पेक्षा बी मा ऐकत जाय तू जास्त, सांगून देऊन राहिलो तुला. ह मी मला आजचा हा आपला ऐकायचं तू ना. पाहिलं काय परिस्थिती आहे बापा, गगने धमक्या टाकून राहिला. हा भाण्यावर. हा, याची लायकी काय या गगण्याची सायाची. हा दुसऱ्या जीवावर जगून राहिला, नोटीसा पा कशी शांतपणा करून राहिला. हा गगन शेठ बोल बोल कालू.
बापा गरीब आहे पोराला धमको धामको करून राहिले तुम्ही. हा नाही आहे हो, अजून त्याला अजून शिकायचं बाकी आहे. हं? जाऊ द्या ना बा, काय धमको धामको करता शेठ तुम्ही.
क्या वो नया है, नया फया कुछ नहीं है, उसको काम करना ही पड़ेगा, नहीं तो बापू को बता दूंगा. ढोरं तसे आणतो तो उपाशी.
आले का भाण्या, तुला समजत नाही का? गगन शेठ सांगून राहिले तर ऐकायला पाहिजे तू बी. बापा गगन शेठ म्हणतीन ते सारच करतो बापा मी. हो गगन शेठच्या म्हटलं सारं ऐका लागते मले. हो म्हणलं का तू हवा आहे म्हणलं का सारेच ऐकतात बा, मजूर अशा टळ कापतात बा तुले. हो म्हणलं का तुझ्या बाप्पू तुझे लग्नच नाही घेऊन राहिला बा करून. काय लेका का मी नक्की का मुंजा मरतो काय माहित बा तू. हं? अरे गगने किती येते. हा बाबूरावचं काम बेकार आहे.
सांगा गड्या बाप्पूले आता काय करावं, मला सोसूनच नाही राहिलं. हा बाप्पू गोटच नाही घेऊन राहिला ना, चाकूला चाकही बसू देत नाही. लगन म्हटलं की असं तळावर उड्या मारते मा बाप्पू.
लग्न करणार काय मी काय रे तुले, तुझ्या झटकन लग्न होते.
ना बा कोणती आयडिया सांग ना.
नाही बाप्पू घरात झपला की बाजूवर जाऊन झोपायचं बाप्पूच्या. हा बस झालं. बाप्पूले दोन तीन वेळा व्हायसला तो ना की बरोबर बाप्पू दुसऱ्या दिवशी लगत देते करू.
हो आहे, बरोबर आहे तू. हा असं तेच करतो मी, थांबतो तेच करतो मी.
आपल्याला भाव काल्या तर काही सांगते बायाले, थांबलं ऐकूनच राहिलो. हं करतोच म्हणते.
हा हा तू काय गप्पा ऐकून राहिला का? हा नेमक्या मसाला सोडला तू. हा अरे तोंड पाहून राहिला का आमचं?
नेतो गगन शेठ, नेतो नेतो. अरे गगन चाल ना तिकडे फिरून येऊन लेका, काय लेका तुझ्या भाण्यानं लागला बिचा.
बा कालू चाल चाल गावात येऊ फिरून.
वाईट दिवस आले बा मावर. हं हे लेका हुकेल बोटतोय मार धमक्या टाकून राहिलं, असं कर आणि तसं कर सांग. हा असं वाटते कानसईत मारा, पण कसं आहे आता आपले पाचही बोट दगड खाले दबेला, आपल्याला बोलता येत नाही काही. हा मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
देवलाल भाऊ बरं मारला बा चक्कर इकडे. उसने पाटील उसने पैसे पाहिजे होते राजा. हा, पोराला कपडे घेणार राजा. हा, लगन आहे सायाच्या घरी तर कसं जाणं आहे बा जरसा अहेर पाणी काही सोय नाही राजा. देता का हजार एक रुपये? हा आम्हाला सांगितले की मागं पुढं करता, मागे म्हटलं तूर सोंग्याला घ्या तर नाही म्हटलं बा तुम्ही ना. हा तूर सोंग्याला येत नाही म्हणा तुम्ही. हा कामं करणं दिवार येतात राजा तुम्ही तुमचे, आणि पैसे मागायला धाव धाव येतात. आता काळी कुडी याच्या लिन ना कांदे काळ्या लिन तुमचे. हा तुमचे पैसे देईन ना मी काटून. आता कसं अर्जंट काम पडलं बा, कसं सायाच्या घरी लग्न आहे राजा, तर कसं जा लागतं बा जवायच्या नातानं, कसं तेवढं पाहा बा जमत असेल तर द्या ना हजार रुपये द्या ना उसने फक्त. असं कामाला ये जा देतो तसंही पैसे, पैशाला नाही म्हणतच नाही मी. हा नाही तर मग वक्तावर पैसे घेतल्यावर चाटा मारसा, याचं जाय ढमुकं जाय याचीच काळी कूड घेतली मी आता कांदा खंड्याला येत नाही, तसं मग वक्तावर नोकरी शिकवता तुम्ही. तो राजा पाटील तुमच्या कामाला तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? मागच्या वर्षी खंडला नाही का मी कांदा तुमचा? हा ते कामात आहेत ना आता ठिबक टाकणार पराठे लावणार, मी पुढे आहेच ना, राखण की कमी येतो बा तुमच्यावर, असं मागं पुढे नसतेच आपलं. बरं जा जा पैसे घेऊन जाऊ द्या. हा हो ते मला माहीत पडलं बा ते शांताराम भाऊचं आणि त्या मुंशीराम भाऊचं झमकलं म्हणतात, काही झालं म्हणतात बा ते रस्त्यावर. हा मारामारीवर काम आलं तर म्हणतात. हा खरं या गोष्ट ही पाटील. हा हो जे माहीत पडलं तुम्हाला ते खरंच आहे, पण मी काही गेलो नाही बा तटीचा. हा कारण तो मुनशा भाऊ अगो तो काही खरा नाही, कसं आपली शान काढते तो, त्याच्या मदत पडेल पुरत नाही. हा, शांताराम भाऊ कसे चांगले आहेत पण आपण काही गेलो नाही बाबा तटी. पाहिजे पाटील गावातलं काम आहे, काय राजा माणसं आहे तुम्ही. हा तुमचा जर बुडा असता तर राजा सटकन गेला असता तर मोडलं असतं त्याचं. हा आता तुमच्या बुड्याची खांद्याची धुरा तुम्ही घ्यायला पाहिजे बा. हा गावातल्या मध्यस्थी करायला पाहिजे बा गावात. बा आपल्याला काही जमत नाही, आपल्याला कसं उलटं बोललो की आपल्याला ते राग, हा आपल्याला पटत नाही ते गोष्टी. त्याचं त्यानं पहा, आपलं आपण पहा, आपल्याला काही घेणं देणं नाही. त्याचा रस्ता आहे ते पाहत बसतील, मारा मारा करो की जोडा जोड्या करो, काय घेणं देणं आहे आपल्याला हो? जा बा तुम्हाला घेणं देणं आपल्याला काय घेणं देणं माहीत पडलं म्हणून म्हटलं मी तुम्हाला कसं. हा जाऊ द्या आपल्याला काही घेणं देणं नाही. मग पैसे कधी देता, आता देता की मग घरी येऊ?
घरी येताना आता का खिशात मागवतो का मी पैसे? अजून एक गोष्ट, त्या भाण्याचं जुळलं म्हणतात, पाच हजार सबस्क्रायबर झाले की बस त्याचंही लगन झमकून आहे म्हणतात. हं, असं माहीत पडलं हो मला गावात. खरं आहे खोटं आहे ते? ते खरंच आहे देवलाल भाऊ. हा, ते पाच हजार सबस्क्राईब झाले की त्याचंही लगन देणार झमकून. त्याचं जमवलं आणला बजे शांताराम भाऊनं. म्हणतात मस्त कामाला लागला बा, हजार रोज कमवून राहिला. काही कोणाचं कुटार वाहते तर कोणाला शेण काढते तर कोणाचे ढोरं वायाला नेते. अहो, शांताराम भाऊकडे जा म्हणतात कामाला, आणि तुमचंही कुटार घेतलं होतं म्हणतात त्यांना वायाले. हं, काही कामाला लागला बा पोरगा. त्याच्या काडी तटी ना करा पोऱ्या, बेजा वैदी होता तो सुधारला तो पोऱ्या. तुम्ही सुधरा जराशे, मायबापाला खाऊ पिऊ घालत जा. हा, पुढा उल्या राजा तिकडे काम करून राहिला ना. हा, जरासं मायबापाला वागवत जा ना. काय दवाखाना मावखाना काय पैसे मैसे देता जाईल. हा, बुड्या जागो आहे ना. आता सांगा, आता मा बायकोला बोलायचं की काम आहे का मा बुड्याचं? खूपचाप आपली गरम गरम झाली आपली अर्धी खांग गर गरम राहा. हा, काय अगोपणा करायचा काही काम आहे का? अशीच भाजी गेली तशी मग बुड्या भलता चटकेला ना, माझी बुडी त्याच्यापेक्षा आहे. मग माझी बायको ते राजा दिले काढू काढू. सांगा आता हे जगवत ना. राजा देवलाल भाऊ समजून घेतलं पाहिजे. आता म्हातारे झाले ते, काय राजा माणसं आहे तुम्ही. द्या विषयी तो चला बरं घरी चला बरं, पैसे द्या बरं मला.
हा ना, कद लोक डोक्षा ठेवता ते वजन होऊन राहिलं काय?
कुठे टाका हे समजून नाही राहिलं ना बाबू रे. हा, होय ना, तू पुढे तर होय. हा, जागा दाखवून मला तर टाकतो बरोबर. हा.
टाकायला जाईन मी न टाकसान मा ओरा. तुमचं काय खरं आहे? दिशे ना सुशे काय का टीस.
बापा रे बापा रे, पुरा धिकाणा लागला रे इकडा कंबळला या खोळान पुरा एका जिरोली माई. मुंशीराम हे काय लावलं रे बा तू ना? हा, रस्त्यात खोळं टाकून राहिला बा तू. काय काय दुसरीकडून देऊन राहिला रस्ता काढून मग लोकायले. हा, महारातून काय रस्ता आहे लोकाईचा? रस्ता बंद करून डायरेक्ट डायरेक्ट मी ह हतारी लागली. हा, महाराजून रस्ता पाडला. गडा मुंशीराम हा गोपणा करून राहिला. ह, वडलो बारीच रस्ता आणल्या का हा? हं? इकडले जेवढे जे लोकांचे वावरात ते सारे रस्ता आहे बा त्या वावरातून. आता कसं गडा प्रेमाच्या नात्यानं ते इकून जात नाही, तिकून जातात. हं? काय भांडणं करा बा. हं? काय गडा माणूस आहेस तू? तुमचं काय म्हणणं, मावारातून रस्ता आहे लोकांचा आहे की? हा, हा सार्वजनिक रस्ता आहे. अरे फक्त मावारात याचा रस्ता आहे, लोकांचा थोडी रस्ता आहे. हं? गळ्यात त्या बुड्याच्या ताब्यात होतो वार तापासून पाहून राहिलो गळ्या. हा, हा रस्ता तुझ्या वावरातूनच आहे बा. हा, काय सांगा आम्ही तुले? हा, तुले अजून काही माहीत ठाऊक नाही बाबा. हा, सारे कागदपत्र पाहिले, महारातून रस्ता नाही द्या कोणाचा. हा, कसं मा बुड्यावर दाब दापर करून मा बुड्याला धमको धमको करून रस्ता लोकांनी रस्ता पाडला ऐकून. हा, तुम्हाला काय बापा? हा हा, तुम्ही काय बोलायला आली एकसा? हा, अरे मारत्या त्या बुड्याला समजून का दोन गोष्टी काय आले का? एवढा मोठा पोरगा झालेला का? हे भांडणं शोभतात काय सांग आता? तू हे लग्न करा लागते. हा, काही का जरासा विचार आचार करत मी मुंशीरामल्या का तू बी का लहान लेकर हारस करत राहिले का? ह.
बुडवा काय सांगू तुम्हाला, शिवल्या बिबा भरून गेला ना. शिवल्यान बैकून दिलं ना मा बुड्याले. मा बुडा आता गोष्ट घ्यायली तयार नाही, असा फुरफार करून राहिला. मला माहितच आहे मा बाप कसा सांग काम्या माणूस आहे.
चोदी आहे हा मी सांग कामी आहे की भडगावचे अरे हो हरामखोरा माई जाऊल्या असल्यावर माझी बदनामी करतो का रे हो बेसरम तोंडाच्या हो अक्कल वाटतंय तुला काय हो दीड फुटे हा मारते साय हे मले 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 म्हणून राहिला का तू शिल्लक कोणाच्या पोराला काय शादून राहिला अगो आम्हाला तू करून राहिला घेणं देणं बिबा भरून घेऊन राहिला हा कसा एखादा जर खंतड सापडला ना बाबू पुरं दाबून देईन बरं हे काही सोपी गोट नाही आहे हे घेणं देणं अगोपणा करू नको रस्ते काही अडू नको तुमचं काम करा बरं जा ते हेलो उपाशी आहे तुमचं त्याला चारा गिरा टाका जरा शिक कमाई झाली पाहिजे ना नाही काय मसाला लावणार नाही तो बाजून घोर होईन तुमचा उपाशी मरसा असं हेल्याच्या भरोशावर तुमची जिंदगी काटून राहिली हा अंमल लोका शांतपणा शिकू हा आपलं काम आपण करा कधी म- दुसऱ्याच्या मनात तोंड घालायला येऊ नाही बरोबर बापा हा, चुकलं रे बा आम्ही आलो तुले म्हणाले बोललो सांगितलं तुले तर चुकलं आमचं बस बापा माफ कर रे बाबा बाबा हा चारे गडा चारे बा मोठा तू तुले काय चांगले सपाटे बसती ना ता समजीन तुले हा जास्त वय वय करून राहायला लागलाय हो डॅनी याले कसं बांबू पाहिजे दादा थांब मोठा तू बरोबर शांताराम झोडती याले थांबतो तिच्या नानी लागला ना हा बरोबर बरं की शांताबाई सोबत नव्हतं नाही तर याले तो रुसला असता शांताबाईनं नुसतं या गावातले लोक तोंड घालेले जात दुसरं काही नाही चालेल मारते दुसरं खोड घेऊन येऊ.
चला बापा चला.